आज आपण Green Life Krushitech Kolhapur कंपनीच्या माध्यमातून आज आपण नागणसूर या गावामध्ये आलो. इथं नागणसूरपासून 2 किलोमीटर अंतरावर मराठवाडी गाव आहे. त्या मराठवाडी गावामध्ये आम्ही एका शेतकऱ्याला 2 ते 3 महिन्यापासून कांद्यावर ट्रीटमेंट, ग्रीन लाईफचे ट्रीटमेंट दिलं होतं. तर इथं आलेलं आहे आपण त्या शेतकऱ्याकडं. तर त्या शेतकऱ्यांचं तोंडून विचारूया की काय त्यांना रिझल्ट आहे, काय वापरल्यात. हा कांदा, इथं कांदा आपण बघत आहे, हे पूर्ण Green Life सेंद्रिय प्रॉडक्टच्या ट्रीटमेंटवर हे कांदा आहे. तर शेतकरी इथं आहेत, त्यांना विचारूया. मामा नमस्कार.
राम राम.
राम राम. बरं, काय नाव मामा?
माझं नाव तुकाराम विश्वनाथ गुळवे, मराठवाडी.
मराठवाडीचे.
हा.
बरं, कांदा किती आहे?
हे अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे का कांदा?
हा.
तर अर्धा एकर कांदा आहे मामा, की असं एवढा मोठा जबरदस्त कांदा आलेला आहे.
हा.
तर ह्या कांद्याला काय काय वापरलाय तुम्ही?
ते कोल्हापूरचं खात, कोल्हापूरचं औषध.
बरं.
हा, ते गाव कोणतं तुमचं?
ग्रीन लाईफचे सगळे औषध तुम्ही वापरलाय?
कोल्हापूरचे औषध साहेबांनी दिले ते.
हां, ते बर बर बरं, ते वापरलाय.
लोंढे साहेब. विष्णू साहेब. ते वापरलंय मग.
तर किती महिन्याचा कांदा आहे मामा हे?
ते 3.75 महिन्याचा कांदा आहे.
3.75 महिन्याचा.
3.75.
बरं, 3.75 महिन्याच्या कांद्याला, 4 महिन्याचा कांदा आहे म्हणताय.
हा.
एक कांदा बघितलं तर पाव किलो वजन होईल या पद्धतीचा कांदा आहे.
हा.
तर ह्याला काय काय वापरलाय मामा, रासायनिक खत वगैरे?
समजा रसायनी, सेंद्रिय खात, सेंद्रिय खात, कोल्हापूरचे औषध फवारणी केलेला आहे.
बरं.
समजा साहेबांनी दिलेले ते नियमाप्रमाणे सांगितल्यासारखं आम्ही वापरले. असं 3.75 महिन्यात कांदा असं गड्डा होऊन बस
आलेला आहे. बरं, ह्याला, ह्या कांद्याला कुठलं खत वगैरे वापरलं नाही?
आपण कोणती सरकारी खातच वापरलं नाही.
वापरलं नाही. सगळं सगळं सेंद्रिय.
फक्त ते कोल्हापूरचं खात. सेंद्रिय खात घेतलं.
सगळे ग्रीन लाईफचे सेंद्रिय प्रोडक्ट तुम्ही वापरलाय.
एवढंच वापरलं.
तर याला सोडून दुसऱ्या कुठल्या पिकाला वापरलाय मामा तुम्ही?
गव्हाला.
गहू, हा गहू आहे का?
हा.
तर इथं बघत आहे, तर आपल्याकडं सेंद्रिय पद्धतीनं सर्व केलेलं कांदा आणि गहू या मराठवाडी गावामध्ये तुकाराम गुळवे यांच्या ह्या शेतामध्ये आपण 3-4 महिन्यापासून सलग कांदा व गहू या पिकावर हा सर्व ट्रीटमेंट दिलेला आहे. तर इथं ते शेतकरी आहेत, इथं दाखवतात. त्यांनी ह्या गव्हाला बीज प्रक्रिया करून पेरलेला आहे आणि ह्याला फवारणी पण त्यांनी घेतलेला आहे. तर ह्या पद्धतीचं इथं गहू आपल्याला बघत भेटत आहे. तर मामा, याला <clears throat> औषध कितींदा फवारला आहे?
तीनदा.
तीनदा फवारणी केला आहे.
हा, तीनदा केला.
तर सुरुवातीला कसं केलं पेरणी करताना?
पेरणी करताना ते साहेबांना काळं औषध काळं दिलं तर हा, ते आता उद्या पेरायचा, मग संध्याकाळी लावून घासून व पंख्याखाली वाळवलं.
सॉईल प्लस दिलं होतं. हां हां. बर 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 बर
पंख्याखाली वाळून दुसरं सकाळ पेरला.
बरं, याला कुठल्याच प्रकारचा रासायनिक खत घातलं नाही का?
सरकारी खातच वापरले, कांद्याला बी नाही, गव्हाला बी नाही.
गव्हाला पण नाही.
ते आपण केंद्रीय खात का दिला ना, तेच वापरलेलं औषध.
बरं, किती एकरचा हा गव्हाचा प्लॉट आहे मामा?
1 एकर आहे.
1 एकरचा.
हा.
1 एकरचा गव्हाचा प्लॉट इथं आहे, बघत आहे आपण. तर ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनं हे सर्व काय इथं गहू बीज प्रक्रिया करून फवारणी ट्रिपल शक्ती सम्राट ग्रोथ हे फवारणी घेतल्यात. तर इथं त्या शेतकऱ्यांनी पूर्णपणे ग्रीन लाईफवर विश्वास ठेवून तर कांदा आणि गहू हा पीक केलेला आहे. तर ह्या बाजूला हे ग्रीन लाईफचे सेंद्रिय प्रोडक्ट वापरलेला हा प्लॉट आहे. तर इथं न वापरलेला रासायनिकवर केलेला गव्हाचा प्लॉट इथं दिसत आहे. तर ह्या गव्हामध्ये बघितलं अंतर तर एक दिवसाचं फक्त पेरणीचं एक रात, एक दिवस फरक आहे.
एक रात.
तर हा जो प्लॉट आहे रासायनिक वापरलेला, तो हे जो प्लॉट आहे, हा जो प्लॉट आहे पूर्ण आपल्या ग्रीन लाईफवर ट्रीटमेंटवर हा केलेला प्लॉट आहे. नमस्कार मामा.
राम राम.